आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365. जय हनुमान मित्रमंडळ मालुंजे, भजनी मंडळ आणि समस्त ग्रामस्थांच्या संयुक्त विद्यमानं श्री गणेशोत्सव सप्ताहाचं चौथं वर्ष भक्तिमय वातावरणात पार पडलंय. या अखंड हरिणाम सप्ताहाची सांगता गुरुवर्य हरिभक्तपरायण हरिभाऊ लोंढे महाराज यांच्या रसाळ आणि सुश्राव्य काल्याच्या कीर्तनानं झाली.
जय हनुमान गणेश मंडळ जो किंवा जय हनुमान मंडळ मालुंजे ग्रामस्थ, या गावातील ज्येष्ठ वरिष्ठ कार्यकर्ते मंडळी मोठ्या प्रेमाने आम्हा सर्व वारकऱ्यांना तुमच्या सेवेचं सेवकत्व देतात. या गणेश उत्सव किंवा जय हनुमान मंडळाची धन्यता व्यक्त करतो. तुम्ही जो 10 दिवस उत्सव साजरा केलेला आहे आणि त्यामध्ये विशेष करून या ठिकाणी काकडा भजन, हरिपाठ आणि कीर्तन हे कार्यक्रम अतिशय जे देवाला आवडतात ते आपण या ठिकाणी साजरे केलेले आहेत. आणि म्हणून त्याची सांगता आजचा दिवस आहे. आज काल्याचा प्रसाद आहे, काल्याचं कीर्तन आहे. आणि म्हणून आमचे आदरणीय या गावचे आणि माझ्याबरोबर राहणारे टाळकरी आदरणीय हरिभक्त परायण देवराम भाऊ आणि त्याचप्रमाणे आमचे आदरणीय चेअरमन भीमराज पाटील, निवृत्ती भाऊ आदी करून आमचे तलाठी भाऊसाहेब, पुन्हा ग्रामसेवक भाऊसाहेब, या सर्वांच्या प्रेमाने माझ्याबरोबर सर्व वारकरी येतात या गावचे आणि पायीमध्ये असतात आमच्या नारायण महाराज दिंडी सोहळ्यामध्ये. आणि म्हणून प्रेमाचा प्रसन्न आणि सप्ताहामध्येही टाळकऱ्यामध्ये आणि असतो आमचे सर्वांच्या प्रेमाने या ठिकाणी कार्यक्रम होत आहे. म्हणून थोड्या वेळ आपण चिंतन करणार आहोत. आजचा काल्याचा महाप्रसाद आहे. आमच्या माता भगिनी मुली, आमच्या कुमारिका मुली आहेत, शाळेतील विद्यार्थिनी अतिशय सुंदर आहेत. तुम्ही मिरवणुकीमध्ये भाग घेतला, अतिशय माऊलीची मिरवणूक आहे, जगद्गुरु तुकाराम महाराजांची मिरवणूक आहे, सुंदर आणि ज्येष्ठ वरिष्ठ सर्व कार्यकर्ते, तरुण मंडळ आणि आमच्या गुणीजनामध्ये आमची महाराज मंडळी आहे. महाराज परमात्मा आणि गायी वळत असताना आणि खूप भुका लागल्या. गोपाळांना सांगितलं असं तसं करा, पण त्याच्यामध्ये काहीतरी माणसं राहतातच. ते म्हटले नाशेल्या आमच्या सुना, आणि म्हणून ते ब्राह्मण लोक जे होते ना त्यांनी बाजूला जाऊन राहायला सुरुवात केली. पण त्या गवळणींच्या ठिकाणी त्या ब्राह्मणांच्या पत्न्या ज्या होतात त्यांना फार आनंद होता. परमात्मा ते असो सगळ्या गोष्टी, पण त्यांच्याकडे संत आले आणि ते संत यमुनेच्या पलीकडे होते आणि त्या यमुनेच्या पलीकडे त्यांचं नाव होतं दुर्वास. त्यांनी निरोप सांगितला, मला काय तिकडे येता येत नाही, सगळेजण मला भोजन घेऊन या. या ब्राह्मण पत्न्यांनी डेरे भरले दह्या दुधाचे आणि स्वयंपाक केला. पुढे यमुनामाई उभी आहे, कसं काय करावं? आणि मग निरोप पाठवला तिकडं, देवा ऋषी दुर्वासजी महाराज आम्हाला पलीकडे येता येत नाही. म्हटले असं करा, काय करा? म्हटले भगवान जरी कृष्ण परमात्म्याचं चरित्र आहे ते, आणि मी तुम्हाला दुर्वास ऋषीचं सांगतो, आणि काय करावं कसं करावं काय करावं कसं करावं, येता येत नाही. आता त्यांना अलीकडे असल्यामुळं कळत नव्हतं. मग त्यांनी शोधलं, म्हटले आपण कृष्णाचा धावा करू. मग कृष्णाचा धावा केला आणि कृष्णाला विचारलं, देवा अरे आम्हाला संतांना जीव घालण्याकरता जायचे, आपल्या इथं संत आलेले आहेत, ऋषीमुनी आलेले आहेत, काय केलं पाहिजे? म्हटले एकच काम करा, जा म्हटले यमुनामाईच्या पाया पडा. आणि यमुनामाईच्या पाया पडल्यानंतर त्यांना एवढंच म्हणा, कृष्ण परमात्मा 16,000 आणि या सगळ्या माता 16 सहस्र भोगून जर ब्रह्मचारी असेल तर यमुनामाई तुम्हाला वाट देईल. आणि दिली यमुनामाईना वाट, त्या म्हटल्या जाऊन गेल्या पलीकडे.
ग्रंथराज ज्ञानेश्वरीची मिरवणूक टाळमृदुंगाच्या गजरात महिला वर्ग, युवक आणि आबालवृद्धांच्या हरिनामाच्या जयघोषात पार पडली. ज्ञानोबा तुकारामाच्या गजरानं संपूर्ण गाव भक्तिरसात रंगून गेलं. या सप्ताहाला एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांनी उपस्थिती दर्शवत गावकऱ्यांचा उत्साह द्विगुणित केला. जगाच्या पाठीवर वारकरी संप्रदाय हा एकमेव असा आहे की ज्यामध्ये जातीभेद नाही आणि समानतेचा संदेश दिला जातो, असंही त्यांनी म्हटलंय.
खरं मला खूप अभिमान वाटतो, खूप आनंद होतो. मालुंज गाव म्हणजे आजोबांचं, म्हणजे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात साहेबांचं अतिशय आवडतं आणि जवळचं गाव. मला अजूनही आठवतं, त्यांच्याबरोबर मी लहान होती, लहान असताना गावामध्ये येत असायची, बाबांबरोबर येत असायची. आणि खरंच म्हणजे आपले लोक सर्वजण आहेत, आपल्या कुटुंबातले वाटतात, आपले आहेत. आणि हे असं मालुंजे गाव आहे.
अतिशय कष्टकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. आणि मला असं वाटतं कष्टकरी जे शेतकरी जे सर्वसामान्य माणसं असतात ते विठ्ठलाला खूप मानतात, वारीला जातात आणि वारीला जाणारा तो वारकरी असतो. आणि वारीमध्ये कधीही आपण धर्म, जात, कोणत्या गावचा आहे, कुठून आलाय, किती श्रीमंत आहे, किती गरीब आहे, काहीच कधी बघितलं जात नाही. एकामेकाला फक्त काय म्हणतात, माऊली, चला माऊली, बसता का माऊली, पाय दुखत असतील माऊली, जेवलात का माऊली. म्हणजे एवढी सुंदर परंपरा जी आहे ही आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये आहे, आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे. आपल्या पूर्वजांचे संस्कार, संतांचे विचार, विठ्ठलाच्या रूपामध्ये संतांनी आपल्याला काय दिलं असेल तर अतिशय सुंदर असं अभंग, अतिशय सुंदर अशा ओव्या जे मानवता धर्म शिकवतात, माणसाला माणसासारखं वागवलं पाहिजे असं शिकवतात, हे आपल्याला आपल्या संतांनी दिलेलं आहे आणि ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये खोलवर रुजलेलं आहे. खरं हा महाराष्ट्र हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या संस्काराने मोठा झालेला आहे. हा महाराष्ट्र छत्रपती संभाजी महाराजांच्या त्यागाने मोठा झालेला आहे. हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे. हा महाराष्ट्र अहिल्याबाई होळकरांचा आहे. हा महाराष्ट्र ज्यांच्यामुळे मी आज इथे उभी राहून अभिमानाने बोलते ना, त्या सावित्रीबाई फुलेंमुळे बोलतीये, त्यांचा महाराष्ट्र आहे. अरे कितीतरी मोठे लोक ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत. आपल्याला खूप मोठा इतिहास आहे, आपल्याला खूप मोठा वारसा आहे. आपल्याला हा वारसा जो आहे हा महाराष्ट्राच्या विचारांचा, महाराष्ट्राच्या भूमीचा, संतांच्या विचाराचा, संतांचा वारसा जो आहे ना तो जपायचा आहे. मानवतेचे विचार कुठेही मागे नाही पडू दिले पाहिजे. माणसाला माणसासारखंच वागवलं पाहिजे. आणि सर्वात आधी काय पुढे येत असेल तर आपला मानवता धर्म आहे. मी नेहमी अभिमानाने सांगते, आमच्या महाराष्ट्रामध्ये महाराज मी सांगत असते, माझे जे डॉक्टर सगळे बाहेरच्या राज्यामधनं येतात ना, त्यांना मी सांगत असते, आमच्याकडे रामही आहे, आमच्याकडे कृष्णही आहे आणि आमच्याकडं हरी आहे, राम कृष्ण हरी आहे. दरवर्षीप्रमाणे मला इथे यायला खूप आवडतं आणि मी वर्षानुवर्षे येत राहणार आहे तुमच्या सर्वांच्या भेटीला, कारण मी पुन्हा एकदा सांगते, हे माझ्या आजोबांचं आवडतं गाव होतं आणि माझ्या वडिलांचाही तुमच्या सर्वांवरती खूप विश्वास आहे. त्याच्यामुळे हे नातं जे आहे ना हे पिढ्यानपिढ्यांचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या सर्वांना मी थोरात साहेबांच्या वतीनं खूप साऱ्या शुभेच्छा देते. एक मिनिट फक्त अजून घेते, मला माहिती आहे उशीर झालाय, पण एवढ्या महिला भगिनी ज्या आहेत, माझ्या माता माऊली ज्या आहेत, त्या मला दुसरीकडे कुठे भेटणार नाही, फक्त या कार्यक्रमांना भेटतात, फक्त सप्त्याला नाही तर कीर्तनाला भेटत असतात. मला त्यांना सांगायचंय की तुम्ही सगळ्यांची काळजी घेता माऊली, तुम्ही म्हणजे आई वडिलांची घेता, सासू सासऱ्यांची घेता, गाई वासरूची घेता, मुलाबाळांची घेता, पण स्वतःची काळजी घेत नाही. मी डॉक्टर म्हणून तुमची लेकीच्या नात्याने तुम्हाला सांगते की तुम्ही स्वतःची काळजी सुद्धा घेत चला. कुठे काही वाटत असेल, कुठे काही त्रास जाणवत असेल तर सांगत चला. तुम्हाला माहिती आहे तुमची लेक जी आहे ही कॅन्सर तज्ज्ञ आहे. टाटा हॉस्पिटलमध्ये मी काम केलेलं आहे, 6 वर्ष काम केलेलं आहे. त्याच्यामुळे कधीही कुठं गाठ लागत असेल तर तपासून घ्या. नसेल ती कॅन्सरची, मनातली शंका तर निघेल. जर असली तर आपण त्याचा व्यवस्थित उपचार करून आपण परत ठणठणीत होऊन कामाला लागू शकतो. म्हणून कधीही म्हणजे ब्लाऊज ढिले व्हायला लागले असतील, वजन कमी होतंय, रक्त कमी होतंय, पोटात गोळा जाणवतोय, कुठे गाठ जाणवतीये, असं काही असेल तर सांगत चला. घरातल्या पुरुषांना सांगत चला. आणि तुझं रोजच म्हणून टाळू नका तुम्ही, फक्त सगळ्यांनी मनावर घेत चला त्यांना. आणि तुम्ही सांगत चला, तुमच्या मैत्रिणींना सांगा, तुमची लेक आहेत, मला सांगू शकता ना. मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा अशा शुभेच्छा देते आणि थांबते. रामकृष्ण.
हनुमान तरुण मित्र मंडळ, भजनी मंडळ व ग्रामस्थ मालुंजे यांच्या संयुक्त विद्यमानाने गणेशोत्सवानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं हे चौथं वर्ष असून चौथ्या वर्षाचे 5 दिवसाची कीर्तनरूपी सेवा, पाचव्या दिवशी काला असा कार्यक्रम ठेवण्यात आला. चारही दिवस अतिशय सुंदर असे कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसादाची पंगत झाली. अनेक भाविक भक्तांनी त्या पंक्तीसाठी योगदान दिले. त्या सर्व भाविक भक्तांचे मी जय हनुमान मित्र मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. तसेच शेवटच्या दिवशी हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज लोंढे यांचे काल्याचे कीर्तन होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमास एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा, युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी भेट दिली व त्यांनी दोन शब्द सदिच्छापर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास असंख्य भाविक भक्त उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी जय हनुमान तरुण मित्र मंडळ व इतर ग्रामस्थ यांनी भरीव असे योगदान दिले. मी त्यांचे जय हनुमान मित्र मंडळाच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो, आभार मानतो. तसेच या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपल्याला मंडप व साऊंड सिस्टीम पुरवली असे मच्छिंद्र पाटील गीते, तसेच साऊंड सिस्टीम आश्वीचे ताजने पाटील व आचार्य म्हणून काम पाहणारे श्री देवराम पाटील वाघ, तसेच या 5-7 दिवस सप्ताहासाठी पिण्याचे मोफत पाणी उपलब्ध करून देणारे आपल्याच गावचे श्री रविकिरण वाघ व श्री गणपत डोंगरे यांनी सलग चौथ्याही वर्षी पिण्याचे मोफत पाणी उपलब्ध करून दिले. त्यांनाही मी मंडळाच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. अतिशय मंगलमय वातावरणात सकाळी मिरवणूक होऊन या काल्याच्या कीर्तनाला सुरुवात झाली व अतिशय मंत्रमुग्ध वातावरणामध्ये या काल्याची सांगता झाली. तरी मी सर्व देणगीदार, सर्व ग्रामस्थ व जय हनुमान मित्र मंडळाच्या वतीने सर्वांचे खूप खूप आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो व अशीच यापुढे अशी तरुण मित्र मंडळांनी साथ द्यावी अशी विनंती करतो.
संतोष नागरे, संजय खरात, भीमराज नागरे, किसनराव नागरे, सोमनाथ वाघ, अशोक नागरे, सुरेश नागरे, दिनकर ठाकरे, रवी किरण नागरे, सचिन नागरे, गणपत डोंगरे, लहानू नागरे, निवृत्ती नागरे, देवराम घुगे, प्रवीण गाडेकर, कल्पेश आव्हाड, संतोष गुरुकुल, पोपट खंडागळे, विठ्ठल बर्डे, दशरथ घुगे, आकाश घुगे, शेखर सोसे, शंकर डोंगरे, महादेव घुगे तसेच महिला कार्यकर्त्यांमध्ये शकुंतला सोसे आदींनी आणि समस्त ग्रामस्थांनी सप्ताह यशस्वी करण्यासाठी मोलाचे परिश्रम घेतले. मालुंजे भजनी मंडळ आणि पंचक्रोशीतील भजनी मंडळांनी सप्ताह काळामध्ये भजन, काकडा आरती, हरिपाठ आणि कीर्तन सेवेच्या माध्यमातून अमूल्य योगदान दिलं. सप्ताहाची सांगता भक्तिभाव, श्रद्धा आणि हरिनामाच्या जयघोषात पार पडली. शेवटी सर्व मान्यवर आणि ग्रामस्थांचे आभार संतोष नागरे यांनी मानले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.